Shri Swami Samarth. नमस्कार, मी क्षितिजा Art With Kshitijaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज वार गुरुवार. आजच्या व्हिडिओचं कारण हे की माझ्या मागे जे स्वामींचा फोटो आहे त्या फोटो फोटोबद्दल मला काही बोलायचं आहे. हा फोटो मी अक्कलकोटवरून घेतला होता. जानेवारी नऊ जानेवारीला मी अक्कलकोटमधून घेतला होता याच वर्षी. तर मला जेव्हापासून मी हा फोटो घरी स्थापना केली आहे तेव्हापासून मला छोटे छोटे भरपूर सारे त्यांनी अनुभव दिलेले आहेत. तर आजचा मी छोटा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की फोटोवरती मी जी फुलं ठेवलेली आहेत, एक जास्वंदाचं फूल आहे आणि आजच मा मी लास्ट टाईम प्लांटेशन केलं होतं. माझ्या बाल्कनीमध्ये जी झाडं लावली आहेत तर त्या झाडावरती जास्वंदाचं फूल पहिल्यांदा आलं आहे आणि आजच्या दिवशी आलं आहे. तर ते जास्वंदाचं फूल मी लावलेलं आहे. आजच्या दिवशी सकाळी सकाळी पूजा केली होती तेव्हा मी ते फूल लावलं होतं त्या फोटोला. जनरली जास्वंदाचं फूल हे संध्याकाळपर्यंत कोमेजून जातं, पण हे जे जास्वंदाचं फूल आहे मी सकाळपासून लावलं आहे ते अगदी टवटवीत आहे, अजूनपर्यंत कोमेजलेलं नाही आणि आता संध्याकाळ होऊन गेलेली आहे. तर ते तुम्ही पाहू शकता की जास्वंदाचं फूल पण अगदी ताजं आहे आणि त्याच्या पुढे मी ठेवले हे तर मोगऱ्याची फुलं आहेत, तुम्हाला दिसत असेल फोटोमध्ये. त्या फोटोच्या वरती मी मोगऱ्याची फुलं ठेवलेली आहेत, तीसुद्धा माझ्या मोगऱ्याच्या झाडाला पहिल्यांदाच आलेली आहेत. तर ती फुलं पण दोन दिवस झाले आहेत, अजून ताजीच आहेत आणि ती पण पूर्ण उमललेली आहे. तुम्ही पाहू शकता अजूनही ताजीच दिसत आहेत. तर असे छोटे छोटे अनुभव मला स्वामी देत असतात. काही ना काहीतरी मला त्यांच्या त्यांचे अनुभव मिळत असतात घरातल्या घरात आणि त्यांच्या अशा ह्याच्यातून मला असं वाटतं की ते माझ्यासोबत आहेत, मला मला ह्याची जाणीव करून देत असतात. तर माझ मला त्यांचा असाच पाठिंबा राहू देत आणि मला माझ्या करिअरमध्ये पुढे जाण्यास मदत मिळू देत. तर हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना आहे. मी माझा छोटासा अनुभव तुमच्याबरोबर शेअर केला, तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.